हा पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपावर पेट्रोल पंपाच्या तिथं जो हे आहे त्या ह्याच्यापासनं वरच्या बाजूला पळवलं जाते. ही एकेरी वाहतूक केली आहे. आप पडल्या बाजूनं बरोबर रनिंग आहे. अडीच किलोमीटर पळत यायचं आहे. अडीच किलोमीटर पळत आल्यानंतर मागे फिरून जायचं अडीच किलोमीटरवरनं. बघा इथं आला अडीच किलोमीटरला की जाऊ दे हळूहळू. इथं अडीच किलोमीटरला आला की इथं स्कॅन होणार तुमचं काही ह्याच्यात स्कॅन होऊन परत ह्याच रोडनं मागं जाणार. त्या डिवायडरमध्ये दोन पट्टे ठेवलेत, तिकडून याला आणि इकडून जायला. हे मध्येच फक्त केले, परत केलं नाही. इथं थोडासा नॉर्मल असा उतार आहे आणि जाताना परत चढ लागणार. जास्त नाही, फक्त शंभर मीटरचाच आहे. आपण या रोडवर व्हिडिओ केला आहे. त्या पंपापासून सुरुवातीला आपण पळायला सुरुवात करतोय त्या पंपाच्या तिथनं पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपाच्या तिथनं पुढं पळायचं आहे. बरोबर दोनशे मीटर पुढं सरकवलंय. चांगलं ग्राउंड आहे आपल्या. हे चारशे मीटरचा आहे बघा. आपण या ठिकाणी या घरापासून आपण मागं गेलेलो. आता बघा अतिशय सुंदर ग्राउंड आहे पळायला बिळायला. फक्त जर तुम्ही उन्हाचं या ग्राउंडवर जर पळाला तर तुमच्या पायाला फोड उठायची, म्हणजे ग संध्याकाळचं ज्यावेळेला ग्राउंड असते त्यावेळेला तुम्ही पळाला तर ग्राउंड गरम असते आणि तुम्हाला फोड यायची दाट शक्यता असती. मग ते जर तुम्हाला फोड यायचं नसतील तर एक चिकटपट्टी भेटती बघा मेडिकलमध्ये पांढऱ्या कलरची, ती जर बोटाला तुम्ही लावली आणि पळाला तर तुम्हाला फोड येणार नाहीत, त्याची काळजी घ्या. बघा तुम्ही जास्त दिवस फिजिकल केलं नाही आणि एकदम इथं फिजिकल केलं तर तुमचं पाय भरून येण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी तुम्ही मी तुम्हाला सांगितलं आहे स्नोस बाम लावायचा म्हणून. स्नोस बाम लावून पळा तुम्ही. बघा इथं पाणी प्यायची सोय केली आहे, पण ती पाणी तुम्हाला थांबून प्यावं लागणार आहे. मग ते पाणी थांबून पिणं काय, मग तुमची वेळ जाणार आहे. तुम्हाला तिथनं स्कॅनरमधनं सोडलं तिथं तुम्हाला चिप लावली जाते आणि इथं तुम्हाला कसल्याही प्रकारचं टायमिंग सांगितलं जात नाही, किती टायमिंग पडलं आहे काय. बघा ही पहिली बॅच वनरक्षकची झाल्या. हे वनरक्षक चालत निघाले, ते जे जास्त मार्काचं वनरक्षक आहे इथं ही पहिल्यांदा इथं. बघा कॉम्पिटिशन प्रत्येक स्पर्धेत असतंच, पण कॉम्पिटिशन बरोबर आपल्याला आपली जिद्द पण असणं गरजेचे आहे. एक बुलढाण्याचा मुलगा या ग्राउंडवर येऊन प्रॅक्टिस करतो, म्हणजे आपल्याकडे जिद्द जर आपण बाळगली नाही तर मग आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. बघा हे आत्ता पहिली बॅच गेली आहे.
अशा पद्धतीनं ट्रॅक आहे. तुम्ही ट्रॅक आजचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असला तर आपल्या वे- ह्याच्यामध्ये ट्रॅकचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो ट्रॅकचा व्हिडिओ बघा. आणि ट्रॅकचा व्हिडिओ तो बघा. इथं बाकीची सगळी सोय आहे, बा पाणी प्यायची, बाथरूमची, याची काय विषय येत नाही. बघा या इथं असं स्कॅनरचं हे आहे, बघा आलं. आणि आम्ही ॲपवर मापलं, बरोबर अडीच किलोमीटर भरतंय. थोडंसं आपल्याला आणखी कमीच भ भरेल. या इथून मुलं सोडत्यात. बघा हे आता दिसेल तुम्हाला ही गाडी. बघा इथून असं मुलं सोडतात. बघा स्टार्ट फिनिश. त्या स्कॅनरमधनं आत गेलं की संपलं विषय. या बाजूला कडकत बंदोबस्त आहे आणि ह्या बाजूला बघा मुलं आली तर वॉर्मअप. घड्याळ तुम्हाला घेऊन देत नाहीत, मग त्यासाठी एक आयडिया करा की घड्याळाचं जे तोंड आहे तेच घेऊन ठेवा. बघा ही पोरं वनरक्षकसाठी पळतात, घड्याळ इथं वापरून देत नाही. ते पेंडाल आहे, त्या पेंडालमध्ये राहायची सोय केली सगळी. बघा हे अशा पद्धतीनं गाड्या बिड्या पार्किंगला केले. ग्राउंड छान आहे. थोडंसं ग्राउंड उतार आहे, बाकीचं काय सुद्धा नाही. थोडंसं म्हणजे थोडंसं खाली जे आपण संपतंय तिथं त्या चौकात आपण बघा व्हिडिओ घेतलाय. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसाल, ही लक्ष्मी टेकडीचं मंदिर, तर मी तुम्हाला यूट्यूबला टाकतोच, म्हणजे लिंक खाली डिस डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती बघून तुम्ही हे करा. तर आता आपण थांबूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.